नाव आहेत ना याच्यावर सगळे उपोषण करणारे?
आपा भीम आर्मीचे दोन दिवसीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण विविध मागण्यासाठी सुरू आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ उपकेंद्र धाराशिव येथील डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या म, क- कमानीसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा तसेच कसबे तडवळे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या बांधकामास तात्काळ सुरुवात करण्यात यावी या मागणीसाठी भीम आर्मीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. या संदर्भात जिल्हाध्यक्ष काय म्हणतात मोठ्यानं बोला जरा.
म्हणजे
जय भीम. मी भीम आर्मी जिल्हा रणजित सुभाषराव बनसोडे. अ, आमची प्रमुख मागणी आहे, अ, अ, गेलेल्या काही दिवसापासून अ, आ- आंबेडकरी चळवळीने काही आंबेडकरी अ, जे संघटनाने निवेदन देऊनही अ, जिल्हा प्रशासन, अ, आपले समाज कल्याण अधिकारी किंवा अ, अ, कुलगुरू जे आपले म- मराठवाडा विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत त्यांनी जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे. आणि हा आजचा प्रश्न नाही, गेल्या पंचवीस ते पस्तीस वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित ठेवलेला आहे. आणि हा जर प्रश्न लवकरात लवकर मार्गी नाही लावला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदम तीव्र आंदोलन करू. आणि संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की आमची येत्या दोन दिवसामध्ये आमची संबंधित अ, समाज कल्याण अधिकारी असतील किंवा संबंधित अ, विद्यापीठाचे जे कुलगुरू आणि अ, महासचिव असतील त्यांच्यासोबत तात्काळ बैठक लावून या सर्व प्रश्नांचे आमचं मार्गी लावण्यात यावे.
आता कसबे तडवळे येथील स्मारकाची काय अवस्था आहे? निधी मंजूर आहे, कुठल्या स्टेपला आहे ते आता सध्या?
अ,
कशामुळे अडकले?
सध्याला तर निधी निधी सध्याला मंजूरच आहे, पर अ, त्यांचं तात्काळ म्हणजे काम सुरुवात नाही आहे त्याची. वारंवार आम्ही निवेदनं दिलेली आहेत.
काय कुठलं राज कुठलं राज राजकीय खोड आहे का त्यात?
राजकारण
आम्हाला तर असंच वाटतंय राजकीय पक्ष किंवा अ, अ, सध्याचे जे शासन आहे त्यांचा ह्याच्यावरती दबाव असेल किंवा जिल्हा प्रशासनाला कुणाचं हे असेल तर त्यांनी आम्हाला तसं हे करावं.
खोडा घालण्यासाठी कारणीभूत कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
खोटा ग- घालण्यासाठी जे आज सध्याचं जे शासन आहे तेच आहे.
त्यांना या म्हणा, त्यांना या म्हणा,
शासनाच्या प्रतिनिधीने ह्याच्यामध्ये लक्ष घालून
हं?
या म्हणा त्यांना त्याला.
बोलू शकता का?
बोल बोल.
पाहायला का?
यानंतर किशोर बनसोडे हे यांचं म्हणणं काय आहे ते आपण ऐकूयात.
आताच भीम आर्मीचे जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळा जो विद्यापीठासमोर व्हायला पाहिजे, उपकेंद्रासमोर धाराशिवच्या, तो झालेला नाही. तसेच कसबे कसबे तडवळ्याचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा विषय मागच्या अनेक वर्षापासून जो प्रलंबित आहे, याच्यामध्ये मुख्यतः जे शासनाचे प्रतिनिधी आहेत, आमदार खासदार व विरोधी पक्षाचे जे आमदार खासदार आहेत, यांचा याच्यामध्ये कुठलाही सहभाग दिसत नाही. भीम आर्मीच्या सोबत अनेक ज्या दलित संघटना आहेत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या ज्या संघटना आहेत, या संघटनांनी वारंवार पाठपुरावा करून देखील प्रशासन आणि शासन हे दोन्ही याबद्दल अनास्था दाखवत आहे. त्याच्या पाठीमागं केवळ दलितांचं स्मारक होऊ नये असा काहीतरी वास येतो. काही मनुवादी लोकांचा याच्या याला विरोध असावा असं आम्हाला वारंवार याच्यामधून जाणवत आहे. तरी या मनुवादी विचारसरणीच्या लोकांना भीम आर्मी आझाद समाज पक्षाच्या वतीनं भाई चंद्रशेखर यांच्या आदेशानुसार आम्ही असं ठणकावून सांगू शकतो की आतापर्यंत आपल्या जो काही खोडा घालण्याचा प्रयत्न झालेला आहे, तर या खोड्याला खोडा काढण्यासाठी डॉक्टर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व स्मारक उभा करण्यासाठी भीम आर्मी मैदानात आलेले आहे. यानंतर जर शासन जर या विषयाकडे दाद देत नसेल तर हा लढा तीव्रतेने मोठा केला जाईल. हे आंदोलन फक्त उस्मानाबाद शहरापुरतं नसून मराठवाड्याचा अस्मितेचा प्रश्न आहे आणि मराठवाड्यामध्ये या आंदोलनाला सुरुवात केली जाईल. याची नोंद शासन आणि प्रशासन या दोघांनी घ्यावी अशी मी त्यांना सध्या तरी विनंती करतो. नंतर चेतावणी देण्यात येईल. शासनाला पोचवावी एवढं बोलतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद.